सह्याद्री टॉप टेन न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी पूनम, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप टेन न्यूजमध्ये. श्रीरामपूर तालुक्यातील खेडी येथील हॉटेल मालकाने नाश्ता उधार देण्यास नकार दिल्यामुळे हॉटेल मालकास कत्तीने मारहाण केल्याची घटना पंधरा फेब्रुवारी रोजी दुपारी घडली. या प्रकरणी आरोपी विनायक पाळदे याच्या विरुद्ध तालुका पोलीस ठाण्यात बाळासाहेब कचरू पारखे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. राजूर पोलिसांनी केलेल्या कारवाईत दहा रेसर बाईक चोरी करणाऱ्या सराईत गुन्हेगारास अटक करण्यात आली आहे. पकडलेल्या आरोपीकडून दहा दुचाकीसह दहा लाख ऐंशी हजार रुपयांची मुद्देमालही हस्तगत करण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक सरोदे यांनी सांगितले. या दरम्यान मिळालेल्या माहितीवरून घोटी येथे संशयित आरोपी शंकर एकनाथ गांगड यास ताब्यात घेतले. त्याच्याकडे सखोल चौकशी केली असता त्याने राजूर व शेंडी येथील दोन बुलेट साथीदारांसोबत चोरी केल्याची माहिती दिली. दोन्ही बुलेट त्यांच्या ताब्यातून जप्त केल्या. त्यांच्या ताब्यातून वेगवेगळ्या कंपन्यांच्या दहा रेसर मोटारसायकलीसह दहा लाख ऐंशी हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. मराठा समाजाला आरक्षण मिळावे यासाठी मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी गेल्या सात दिवसांपासून बेमुदत उपोषण सुरू केलं आहे. यांची प्रकृती बिघडली आहे. आता समर्थन देण्यासाठी अकोले तालुक्यातील सकल मराठा समाजाने शनिवारी अकोले बंदची हाक दिली. त्याला सकारात्मक प्रतिसाद म्हणून व्यापारी वर्गाने स्वयंस्फूर्तीने आपली दुकाने व्यवसाय बंद ठेवले. बंदला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला आहे. नेवासा शहरातील नागरी समस्या सोडवण्याबाबत महिला व नागरिकांनी एकत्र येत येथील श्री खोलेश्वर मंदिर चौकामध्ये गुरुवारपासून सुरू केलेले उपोषण तिसऱ्या दिवशी शनिवारी नगर परिषदेच्या विविध खात्यांच्या अधिकाऱ्यांनी प्रत्यक्ष भेटी लेखी आश्वासन दिल्यानंतर स्थगित करण्यात आले. नायब तहसीलदार चांगदेव बोरुडे व पोलीस उपनिरीक्षक संदीप ढाकणे यांच्या हस्ते उपोषण सोडण्यात आलं आहे. फरार आरोपीला घेऊन निघालेल्या जामखेड पोलिसांच्या खासगी वाहनावर नऊ जणांच्या टोळक्याने हल्ला केला. तीन पोलिसांना मारहाण करत वाहनाच्या काचाही फोडल्या. ही घटना केज शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात शुक्रवारी मध्यरात्री अडीच वाजेच्या सुमारास घडली. या प्रकरणी नऊ जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सह्याद्री टॉप टेन न्यूजमध्ये घेऊ एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. डॉक्टर बाबुराव बापूजी तनपुरे सहकारी साखर कारखान्याचे कामगार वसाहतीत चोरट्यांनी धुमाकूळ घातला आहे. महावितरणाच्या खांबावरील लाखो रुपयांच्या ताब्यात विद्युत वाहक तारा चोरीच्या घटना वाढत आहेत. कारखान्याची मालमत्ता ताब्यात असलेल्या जिल्हा बँकेचे दुर्लक्ष असल्याचे चोऱ्यांना फावत आहे. फेब्रुवारी महिन्याच्या सुरुवातीला खैरी मध्यम प्रकल्पातील पाणी पातळीने तळ गाठला आहे. यामुळे जामखेड तालुक्यातील गावागावांमध्ये शेतकरी चिंतेत आहे. मागील दोन दिवसांपासून पावसाचे प्रमाणही कमी झाल्याने प्रकल्पात पाणी साठाही फारसा नव्हता. आता उर्वरित पाणी संपवण्याच्या मार्गावर आहे.
परिसर गेल्या काही वर्षांपासून सातत्याने दुष्काळाच्या झळांनी होरपळत आहे. या वर्षी तर परिसरातील वरदान असलेले जायकवाडी जलाशयातील पाणी पातळी मागील वर्षाच्या तुलनेत निम्म्यापेक्षा अधिक कमी आहे. या पार्श्वभूमीवर प्रशासन अलर्ट मोडवर असून शुक्रवारी तहसीलदार प्रशांत सांगडे यांनी टंचाई आढावा बैठक घेऊन सर्व विभागांना आगामी काळात टंचाई परिस्थितीला मुकाबला करण्याचे सज्ज राहण्याच्या सूचना केल्या आहेत. राजूर चाळीसगाव डांगणाची राजधानी म्हणून ओळखले जाते. प्रस्तावित तालुका म्हणून या गावाकडे पाहिले जाते. त्यामुळे गावात मोठ्या प्रमाणात अतिक्रमणे झाल्याने आठवडे बाजारासाठी जागाच उरली नसल्याने शेतकरी व्यावसायिकांना मोठा त्रास सहन करावा लागत आहे. मात्र ग्रामपंचायत प्रशासन झोपेचे सोंग घेत असल्याचं चित्र दिसत आहे. मुख्यमंत्री ग्रामसडक योजना टप्पा दोन संशोधन विकास अंतर्गत पारनेर तालुक्यातील विविध गावांच्या एकूण सात रस्त्यांची दर्जोन्नती करण्यासाठी साडे दहा कोटी रुपयांच्या रस्ता विकास कामांना प्रशासकीय मान्यता मिळाल्याची माहिती भाजप प्रदेश कार्यकारिणीचे सदस्य विश्वनाथ कोरडे यांनी दिली आहे. सह्याद्री टॉप टेन न्यूजमध्ये इथे थांबूयात. मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Sahyadri top ten news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.